नाही हो, पैसे थोड्या वेळानं का आपल्याला कोण का बँके का आपल्याला या तुमच्या खिशातली लक्ष्मी जाईल. राहते ते आपल्या संगत राहते होय.
नमस्कार मित्रांनो, Akash Suryawanshi या युट्यूब चॅनल तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आज मित्रांनो वसमतच्या शेळी बाजारामध्ये आलेला आहे मित्रांनो. आज दिनांक अकरा तीन दोन हजार पंचवीस वार मंगळवार. तर मित्रांनो आज आठवडी बाजार असतो मंगळवारचा, तालुका वसमत, जिल्हा हिंगोली. वसमतचा म्हणजे तालुक्याचा बाजार आहे मित्रांनो हा. तर संपूर्ण शेतकऱ्याच्या व्यापारी शेळ्या आलेल्या आहेत. तर आजचा काय बाजार भाव आहे तर या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी आता सांगण्याचा प्रयत्न करणार आहे मित्रांनो. खूप चांगला क्वालिटी शेळ्या आलेल्या आहेत. शेळ्या तुम्ही पाहू शकता मित्रांनो, एक नंबर क्वालिटी शेळ्या आलेल्या आहेत. दा किती शेळ्या आणल्या?
आठ आणले भाई, आठ.
आठ आणलेत का?
हो.
तर याची काय सांगली किंमत?
तिचे सतरा हजार दोन पिले दादा.
दोन दोन पिल्ले आहेत मित्रांनो, सतरा हजार किंमत सांगायला तर. आणि या पाठीची काय सांगली?
तिचे तेरा हजार पिले नाही तिला.
तेरा हजार मित्रांनो, दुधाची आहे फक्त.
हो. हिला पण दोन पिले आहेत.
याची काय
तिचे अठरा हजार म्हणले ते दोन पिले.
अठरा हजार किंमत सांगायला मित्रांनो याची. याच्या खाली हे दोन पिल्ले आहेत, हिचे दोन पिल्ले आहेत मित्रांनो. क्वालिटी एक नंबर आहे. कमी जास्त किंमत होईल ना?
हो हो कमी जास्त.
हे तुमची आहेत ना?
हो या आपल्याच आहे.
हिची काय म्हणली?
तिचे पंधरा म्हणलं भैया, गाभण आहे.
पहिला रो आहे का?
हो पहिल्या रो.
पहिला रो आहे मित्रांनो पाट. पंधरा हजार ना?
हो.
पंधरा हजार किंमत सांगायला तर. हिची काय सांगली?
साडे चौदा.
साडे चौदा. पहिला रो आहे ना ही पण? पहिला रो मित्रांनो, कोणाला पाठी पाहिजे असेल तर ह्या ठिकाणी भेटून जातील तुम्हाला.
आपल्या दोन्ही.
क्वालिटी मित्रांनो पाहू शकता, दोन्ही पण शेळ्या गाभणी आहेत. तर हिची काय सांगली आहे शेळीची?
तिचे एकोणीस हजार.
एकोणीस हजार. गाभण आहे ही पण आहे ना? गाभण मित्रांनो, एकोणीस हजार किंमत सांगायला तर. आणि हिची काय सांगली दादा?
तिचे पंधरा म्हणलं भाऊ.
पंधरा हजार किंमत सांगायला मित्रांनो, पाहू शकता. ही पण तुमची आहे ना काका?
हो हो.
काय सांगली हिची किंमत?
तिची एकोणीस.
एकोणीस हजार. पिल्ले किती आहे तिला?
सडी आहे.
सडी आहे मित्रांनो, एकोणीस हजार.
पिले मेले आता.
हा, तिच्या मित्रांनो पिल्ले मेलेले आहेत, सडी आहे.
पिले मेले तिचे. ताणी आहे, दूध आहे दीड लिटर टायमाला.
दीड लिटर दूध चालू आहे हिला. तर कोणाला पाहिजे असेल तर काका नाव काय तुमचं?
व्यंकटी भीमराव बनसोडे,
फोन नंबर सांगा तुमचा.
राहणार पिंपळगाव.
हां,
मोबाईल नंबर सांगायचा शहाण्णव त्र्याहत्तर झिरो सहा पंच्याण्णव साठ.
हा मोबाईल हा तर शेळ्याची किंमत थोडी कमी जास्त होईल ना स्वतः बसल्यावर.
हा होईल होईल होईल.
तर मित्रांनो कोणाला शेळी पाळण्यासाठी शेळ्या पाहिजे असेल तर तुम्ही काकाला संपर्क साधा मित्रांनो. ह्या क्वालिटीमध्ये तुम्हाला पाटी भेटताना हे पहिल्यावर पाटी आहे मित्रांनो. क्वालिटी पाहू शकता पाटीची एक नंबर आहे. या क्वालिटीमध्ये शेळ्या पाहिजे असेल तर नंबर दिलेला आहे, त्या नंबर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता.
जातवान होंडी शेळी.
तर या ठिकाणी मित्रांनो पाहू शकता वसमत शेळी बाजारामध्ये खूप चांगल्या क्वालिटी शेळ्या आलेल्या आहेत, पाटी पण आलेल्या आहेत मित्रांनो. तर कोणाला शेळी चांगल्या क्वालिटीमध्ये पाहिजे असेल तर तुम्ही मंगळवारच्या आठवडी बाजारामध्ये शेळी बाजारामध्ये भेट द्या. क्वालिटी पाहू शकता एक नंबर आहे. पिल्ले आहेत का सगळ्या या?
पिल्लेवाले बघा, पिल्लेवाले तुम्ही दोन दोन पिल्लेवाले.
स तर मित्रांनो या दावणीला मित्रांनो दोन दोन पिल्लेवाले शेळी भेटून जातील तुम्हाला. तर काय सांगली हो का कायची किंमत?
तिचे अठरा हजार बकरा दिलाय.
अठरा हजार. एक बकरा आहे का? हिची काय सांगली मधलीची?
मधलीचे बारा हजार सडी ती पिली इकली.
स सडी आहे मित्रांनो, दोन पिली इकलेली आहे तिचे.
गाबणीचे साडे अठरा हजार.
साडे अठरा हजार किंमत सांगाल ती गाभण आहे.
हिचे पंचवीस हजार दोन पिले आहेत.
हिचे पंचवीस हजार किंमत सांगायचं, दोन पिल्या तिच्या खाली,
तिला एक किलो हिची साडे अठरा हजार.
एक पिलो याच्या खाली साडे अठरा हजार किंमत सांगायला
सत्तावीस हजार आणि दोनशे दोन दोन पिले आहेत.
तर सत्तावीस हजारला का दोन्ही?
पाडबकरी पाडबकरी सत्तावीस सत्तावीस हजार.
सत्तावीस सत्तावीस हजार ना मित्रांनो दोनशे आहेत. तर किंमत कमी जास्त होईल ना?
हो कमी जास्त होत.
तर मित्रांनो सौद्यामध्ये बसले किंमत कमी जास्त होईल. संपूर्ण गावरान शेळ्या आहेत. कोणाला शेळी पाळण्यासाठी पाहिजे पाहिजे असेल तर ह्या क्वालिटीमध्ये तर नंबर पण विचारतो. नंबर सांगा तुमचा काका.
नव्वद अकरा पंच्याहत्तर बत्तीस वीस.
तर किंमत थोडी कमी जास्त होईल ना? तर कोणाला दहा बारा शेळ्या पाहिजे असेल भेटून जातील ना?
कमी जास्त होत भेटून जातील, काय अडचण नाही.
तर मित्रांनो तर जवळपासच्या संपूर्ण शेळी बाजारामध्ये असतात. या क्वालिटीमध्ये शेळ्या पाहिजे असेल तर नंबर नंबर पण दिला आहे, त्या नंबर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. एक नंबर क्वालिटी शेळ्या आहेत. हे तुमची आहेत का?
काय घेता बोला.
हे ही पण धावण आहे मित्रांनो, क्वालिटी पाहू शकता पाटीची. या गाभणी आहेत का?
हा गाम नाही आता.
हिची काय सांगली?
हिला दोन प- पिल्ले आहेत पाडबकरीला.
हिच्या खाली दोन पाठबकरा आहे मित्रांनो. तर साडे पंधरा हजार किंमत सांगायला तर.
साडे पंधरा हजार म्हणजे
आणि हिची
ती सडी आहे बाय, साडे नऊ महिन्यात दिली.
स सडी आहे मित्रांनो, दुधाची आहे, साडेनऊ हजार ना? साडेनऊ हजार किंमत सांगायला तर. हिची काय सांगितली दादा पाटीची?
साडे अकरा हजार ती सडी आहे.
सडी आहे मित्रांनो, साडे अकरा हजार किंमत सांगायला तर. हिची काय म्हणली?
ते साडेबारा ती सडी आहे.
स सडी आहे मित्रांनो, ही पण साडेबारा हजार किंमत सांगायला तिची.
दोन्हीचे एकोणीस हजार.
दोन्हीची एकोणीस हजार किंमत सांगायला मित्रांनो. पाटी आता तर चांगल्या क्वालिटीच्या पाटी पाहिजे असेल तर भेटून जातील तुम्हाला.
चार आहे सावकार. ते एवढी शिवलं बसते का हो? ते उगाच कशावर आहे म्हणून दाम. यांना दाखवायला आणलं होतं पा
फोन नंबर सांग की तू.
पंच्याऐंशी तीस चौदा अकरा झिरो सात.
ते तसं बरं वाटत नाही त्यांना, तिथून आणलं मी.
किंमत कमी जास्त होईल ना?
तीन आणि तीन घेता काय? तीन घेता का चार आणि चार घेता?
त्या ठिकाणी पाहू शकता खूप चांगल्या शेळ्या आलेत मित्रांनो आपल्या मंगळवारच्या आठवडे बाजारामध्ये.
डेबरे पिले घ्या सांग डेबरे.
काका काय सांगली याची किंमत?
हिचे सांगितले साडे तेरा हजार.
साडेतेरा. गाभण आहे का पिल्लीवाली आहे?
नाही ना पे गाभण नाही, सडी आहे.
सडी आहे मित्रांनो. तेरा हजार किंमत सांगायला तर. काका याची काय सांगली हो?
हिचे सांगितले साडे सोळा.
साडे सोळा हजार. याच्या खाली पिल्ली किती आहेत?
सडीच आहे ती.
सडी सडी पण ही आहे. हिची काय सांगली किंमत?
हिचे साडे चौदा.
साडे चौदा. ही सडी आहे का?
हो, सड्याच आहे सगळ्या.
सगळ्या सड्या शेळ्या भेटते मित्रांनो तुम्हाला, पिल्ली नाही तर. हिची काय म्हणली काका किंमत?
हिचे साडे पंधरा.
साडे पंधरा हजार किंमत सांगायला मित्रांनो. चांगल्या क्वालिटी शेळ्या आहेत, पिल्ले नाहीत मित्रांनो. हिची काय सांगली?
हिचे साडे पंधरा.
साडे पंधरा हजार किंमत सांगायला तर. आणि हिची साडे सोळा.
हिचे साडे सोळा.
ही पण सडी आहे का?
हो, सगळ्याच आहेत.
तर मित्रांनो संपूर्ण शेळ्या ह्या ठिकाणी दुधाच्या शेळ्या भेटून जातील तुम्हाला. तर पाहू शकता एक नंबर शेळ्या आहेत. काका नंबर सांगा तुमचा.
सत्त्याण्णव सदुसष्ट त्र्याण्णव सत्तावन्न बेचाळीस.
तर किंमत थोडी कमी जास्त होईल ना मित्रांनो?
कमी रमी होईल ना बॉय सौद्याला बसले.
सौदा मसल्या कमी रमी होईल. या काकापाशी मित्रांनो सड्या शेळ्या भेटत्यान, दुधाच्या शेळ्या भेटत्यान तुम्हाला. कोणाला पाहिजे असेल तर नंबर दिला आहे, त्या नंबर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. त्या ठिकाणी मित्रांनो संपूर्ण व्यापारी शेळ्या आहेत. तर या ठिकाणी मित्रांनो शेतकऱ्याच्या पण शेळ्या आलेल्या आहेत चांगल्या क्वालिटीमध्ये. काय सांगली याची किंमत? किंमत काय सांगली? तीस हजार किंमत सांगायला मित्रांनो. शेळी पाहू शकता. किती पिल्ले तिच्या खाली? ते तिन्ही पिल्ले आहेत ना? तीस हजार किंमत सांगायला मित्रांनो. तीन पिल्ले आहेत. क्वालिटी पाहू शकता, एक नंबर आहे. शेतकरी शेळी आहे मित्रांनो. तर कोणाला पाहिजे असेल तर नंबर पण विचारतो. काका नंबर सांगा तुमचा.
नंबर आता कवा येईल ती माणूस.
हा नव्वद अठरा चोवीस पंच्याण्णव आठ अठ्ठ्याऐंशी. किंमत थोडी कमी जास्त होईल ना? गाव कोणतं आहे तुमचं? हा होय का? तर पाहू शकता मित्रांनो खूप मोठ्या प्रमाणात आपला आठवडी मंगळवारचा शेळी बाजार भरलेला आहे मित्रांनो. व्यापारी शेळ्या आल्या, शेतकऱ्याच्या पण शेळ्या आल्या आहेत मित्रांनो. क्वालिटी पाहू शकता, एक नंबर आहे. काय सांगली याची किंमत बाबा?
इकडे आले सतरा हजार.
सतरा. पिल्लीवाली आहे का पण आहे?
का नाही पिले दुधाचे.
दुधाची आहे मित्रांनो, सडी आहे. हिची काय म्हणली काका बाबा?
तिचे अठरा.
अठरा हजार का? हिची काय सांगली?
तिचे तीस हजार.
पिल्लीवाली आहेत का दुधवाले?
पिलेवाले.
पिल्लीवाली आहेत मित्रांनो. हिची काय म्हणली?
तिचे अठरा हजार.
अठरा हजार. पिल्लीवाली आणि ही सडी आहे.
सडी सडी.
हिची काय सांगली?
तिचे साडे बारा.
किंमत कमी जास्त होईल ना? तर मित्रांनो चांगला क्वालिटी शेळ्या आलेल्या आहेत. क्वालिटी पाहू शकता शेळ्याची, एक नंबर क्वालिटी आहे. काय सांगू याची किंमत?
तिचे सांगायला बावीस हजार.
बावीस हजार किंमत सांगायला मित्रांनो. आली की दोन पिले आहेत नाही?
हो, दोन पिले.
दोन पिलेवाली आहे मित्रांनो. पाट आहे पाहू शकता. हिची काय सांगली?
ती खाली आहे.
खाली आहे. हिची काय म्हणली किंमत?
तिचे साडे पंधरा.
साडे पंधरा हजार किंमत सांगायला तर कमी जास्त होईल ना? हा, तुमचा फोन नंबर सांगा.
होते होते होते. सत्त्याण्णव पासष्ट एकतीस अडुसष्ट एकेचाळीस.
हां हां. तर मित्रांनो कोणाला शेळी पाहिजे असेल तर नंबर दिला आहे, तर संपर्क साधा तुम्ही.
संपर्क साधा.
दोन पिले पिलेवाली पलीकडची आहे आणि खा खाली आहे.
काय सांगली भाऊ याची किंमत? अठरा हजार का? तर कमी रमी होईल ना? पिल्लीवाली आहे, किती पिल्ली आहे तिच्या खाली? एक पिल्लू आहे का? तुमची आहे ना? हिचे काय म्हणले?
तीस हजार दोन्ही.
दोन्हीची तीस हजार किंमत सांगायला. गाभण आहेत का खाली आता?
गाभण.
गाभण आहेत मित्रांनो. तर तो फोन नंबर सांग भाऊ.
मोबाईल नंबर नाही.
हां,
बावीस हजार.
बावीस हजार का? हे दोन पिल्ली आहेत, दोन पिल्ली आहेत मित्रांनो. बावीस हजार किंमत सांगायला तर शेळी पाहू शकता समोर. कमी रमी होईल ना किंमत? अं, तुमचा फोन नंबर सांगा.
सत्त्याण्णव त्रेसष्ट सत्तावन्न चोपन्न एकाहत्तर.
सत्त्याण्णव त्रेसष्ट सत्तावन्न चोपन्न एकाहत्तर. मित्रांनो या नंबर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. शेळी पाहू शकता, एक नंबर आहे. या ठिकाणी मित्रांनो तुम्हाला बा लहान पिल्ले पण भेटतात मेंढीचे, शेळीचे.
एक याचे
क्वालिटी पाहू शकता पिल्ल्याची मित्रांनो, एक नंबर आहे. तर मागालच्या व्हिडिओमध्ये मला कमेंट केली होती बारकी पिल्ले दाखवा म्हणून, तर प- पिल्ल्याची क्वालिटी पाहू शकता तुम्ही.
कोणता हो?
मेंढीचे आहेत ना संपूर्ण हे?
मेंढी मेंढी
मेंढीचे आहेत मित्रांनो आणि शेळीचे पण भेटतात तुम्हाला. तर काका किती पिल्ले भेटतात तुमच्यापाशी?
सांगायचे तीन हजार, आता पंचवीसशे सव्वीसशेला विकते.
तर अं, कोण्या कोण्या जातीची भेटतात तुमच्यापाशी?
काटवाडी, मेंढराचे गावरान, आंध्रा.
हां हां तर तुमचा फोन नंबर सांगा.
हो. नव्याण्णव साठ चौदा अठ्ठ्याऐंशी सतरा.
तर कोणते कोणते बाजार करता तुम्ही?
आम्ही नांदेड, वसमत, अर्धापूर, परभणी एवढे बाजार करतो.
हां ठीक आहे. तर किंमत म्हणजे कोणा दहा बारा पिल्ली पाहिजे भेटून जातील ना?
बिलकुल भेटून जाईल.
तर मित्रांनो नंबर दिला, त्या नंबरवर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता.
पूरे कितने लाया था मैं? दो बिके हैं. तेरा दूसरा और कोई आया था गाड़ी में? कोई नहीं. तू तू एकला.
या ठिकाणी मित्रांनो संपूर्ण बकऱ्याचा बाजार भरलेला आहे. आणि या ठिकाणी मित्रांनो व्यापाऱ्याच्या शेळ्या आले, शेतकऱ्याच्या. काय सांगली हो काका याची किंमत दादा?
हिची किंमत पंधरा हजार.
पंधरा हजार का? पंधरा हजार किंमत सांगायची मित्रांनो. क्वालिटी पाहू शकता, एक नंबर आहे. यूट्यूब पे डालने के लिए.
नहीं नहीं
काय बाय जाय तिकडे जायचे.
तर मित्रांनो पाहू शकता या ठिकाणी आपले लंगोटे व्यापारी यांचे पण खूप चांगले असे आलेले आहेत आपल्या अं, वसमतच्या आठवडी बाजारामध्ये. क्वालिटी पाहू शकता, एक नंबर आहे. मग काय चालेल?
काय मग या दोन दे, या या दोन मोरकानी निकाली ती राहू दे, मोरकानी काळी.
मित्रांनो कोणाला शेळी पाळण्यासाठी पाहिजे असेल तर भेटून जातील तुम्हाला. सो संपूर्ण जवळपास या शेळी बाजारामध्ये असतात. क्वालिटी पाहू शकता शेळ्याची, एक नंबर आहे. पिल्लेवाले पण शेळ्या भेटतात. आणि तर मित्रांनो या ठिकाणी लंगोटे बाळू लंगोटे व्यापारी यांच्या दावणीला मित्रांनो पिल्लेवाले पण शेळ्या भेटतात, सड्या पण शेळ्या भेटतात मित्रांनो आणि गाबण्या पण शेळ्या भेटतात. तर कोणाला पाहिजे असेल तर नंबर विचारतो. काका नंबर सांगा हो तुमचा आता.
शहाऐंशी अठ्ठ्याण्णव झिरो आठ बत्तीस सदुसष्ट.
तर या नंबर मित्रांनो तुम्ही कॉल करू शकता कोणाला शेळी पाळण्यासाठी पे- शेळी पाहिजे असेल तर. आज जास्त माल आणलेला आहे मित्रांनो लंगोटे व्यापारी यांनी.
हा तुमचा एक चाळीसला दहा, एक
एक चाळीसला दहा. सर सगळं चौदा हजार.
चौदा हजार मित्रांनो, एक एक लाख चाळीस हजारला दहा शेळ्या भेटणार तुम्हाला या ठिकाणी. आज ऑफर लागलेली आहे. क्वालिटी पाहू शकता मित्रांनो शेळ्याची. आज माणूस आला नाही का तुमचा? आले
काय माणूस कुठे जाणार आहे?
म्हटलं आलीच नाही काय की आज. आज काय ऑफर आहे? एक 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 लाख चाळीस हजारला
ही उस्मानाबादी शेळी फ्री देऊ ना ऑफरला. दहा शेळ्या उठवा शेळीला उस्मानाबादी.
हे एक फ्री आहे मित्रांनो दहा. तर मित्रांनो आज ऑफर लागलेली आहे एक चाळीसला ना दहा शेळ्या मित्रांनो.
दहा शेळ्या एक चाळीसला जात, एक जातवान शेळी फ्री, त्याच्या अकरावी.
अकरा एक फ्री आहे मित्रांनो. दहा शेळ्यामध्ये एक घेत दहा शेळ्या घेतल्या तर फ्री फ्री आहे. क्वालिटी पाहू शकता शेळ्याची. एक लाख चाळीस हजारमध्ये दहा शेळ्या. काय सांगली भाऊ याची किंमत?
ये छह हजार छह हजार
हा सहा हजार किंमत सांगा मित्रांनो, पाहू शकता. किती महिन्याचा आहे?
ये छह महिने
छे महिने काय मित्रांनो, सहा महिन्याचा आहे, पाहू शकता.
चार
मित्रांनो पाहू शकता वसमतचा शेळी बाजारामध्ये टॉप क्वालिटी शेळ्या आलेल्या आहेत मित्रांनो. तर खूप बाजार खूप भरलेला आहे. काय सांगली याची किंमत? किंमत काय सांगली का?
पस्तीस पस्तीस तीन पिली.
पस्तीस हजारात पस्तीस हजार किंमत सांगा मित्रांनो. तीन पिल्ले आहेत, पिल्ले पाहू शकता. गावरान शेळी आहे, शेतकरी शेळी आहे मित्रांनो. तर कोणाला पाहिजे असेल तर नंबर पण विचारतो. तर किती वितान आहे का काही?
ही तिसरी येत ना.
तिसऱ्या वितान आहे. तुमचा एकदा फोन नंबर सांगा.
सत्त्याण्णव सदुसष्ट एकाहत्तर नव्याण्णव एकाहत्तर.
हां, तर गाव कोणतं आहे तुमचं?
आयरवाडी.
आयरवाडी का? तर किंमत थोडी कमी जास्त होईल ना?
तरी थोडीफार कमी
तर मित्रांनो सौद्यामध्ये बसला किंमत थोडी कमी जास्त होईल. तीन पिल्ले शेळी आहे.
चॅनल मार्क आलं तर हजार दोन हजार कमी करू.
तर मित्रांनो आपल्या चॅनलमार्फत कोणी आले तर हजार दोन हजार रुपये कमी होईल ना? तर हजार हजार दोन हजार कमी होईल मित्रांनो. शेळी पाहू शकता, टॉप क्वालिटीमध्ये शेळी आहे. तर याचा कमेंट कमेंट करा. कोणाला शेळी पाहिजे असेल तर नंबर दिला, त्या नंबर तुम्ही कॉन्टॅक्ट करा मित्रांनो. आज ऑफर आहे. बाबा काय चांगली व्हायची किंमत?
ठीक आहे बारा
बारा हजार किंमत सांगा. एक पिल्लू आहे ना याच्या खाली? बारा हजार किंमत सांगा मित्रांनो. पिल्लू आहे.
हा
अठ्याहत्तर पंच्याहत्तर नव्वद ब्याण्णव सव्वीस.
पंच्याहत्तर नव्वद ब्याण्णव सव्वीस.
तर किंमत थोडी कमी जास्त होईल ना?
हा
सौद्यामध्ये बसल्या किंमत कमी जास्त होईल ना?
होईल ना कमी झाल्यावर.
तर मित्रांनो पाहू शकता शेतकरी शेळी आहे, तर किंमत थोडी कमी जास्त होईल. तर मित्रांनो व्हिडिओ आवडत असेल तर चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. असे तुम्हाला संपूर्ण महाराष्ट्राचे व्हिडिओ पाहायला भेटणार आहेत आपल्या आकाश सूर्यवंशी या युट्यूब चॅनलवर. आणि कोणी चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या.
इथून काढायचे, गाडीत टाकायचे.